Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास पौर्णिमेनिमित्तच असणार आहे, कारण आज पौर्णिमा सुरू झालेली असली तरीही ती उद्यापर्यंत आहे. आता आज प्रत्येक महिलेने vatpurnima साजरी केलेली आहे. वटपौर्णिमेसंबंधी बरेचसे व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केलेले होते आणि ते तुम्ही बघितले असतील अशी मी आशा देखील व्यक्त करते. पण आज जी पौर्णिमा सुरू झालेली आहे ती उद्या दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे जर आज तुम्हाला काही उपाय करणं शक्य झालं नसेल तरीही तुम्ही ते उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकतात. तर आता उद्याच्या दिवशी आपल्याला जी काही कामं करायची आहे त्या संबंधीचा मागचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकतात, तशा पद्धतीने ती कामं देखील करू शकतात. तर त्यामध्ये प्रामुख्याने काय येणार आहे तर बघा, उद्या आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे, जसं की मुख्य दरवाजा, त्यासोबतच आपली जी तिजोरी आहे तिथे आपलं अन्नपूर्णा मातेचं निवासस्थान म्हणजे आपलं स्वयंपाकघर, त्या ठिकाणी तुळशी मातेजवळ, त्यासोबतच देव्हाऱ्याच्या ठिकाणी जिथे तुम्हाला जागा मिळणार आहे तिथे देखील तुम्ही स्वस्तिक नक्कीच काढू शकतात. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आपण पौर्णिमेला करत असतो ते आज जरी तुम्ही केले असतील तरीही उद्या देखील तुम्ही नक्कीच ते करू शकतात. आता त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय देखील केले जातात. तर दही भाताचे देखील काही उपाय केले जातात, तर त्यासंबंधीचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आईने आपल्या मुलांसाठी करावयाचा एक सोपा असा उपाय आहे जो की आपल्या मुलांच्या मुलींच्या प्रगतीसाठी आहे. आता मुलांच्या म्हटल्यावर इथे शब्दशः अर्थ घेऊ नका, मुलगा काय आणि मुलगी काय, प्रत्येकाचं चांगलं व्हावं असंच आपल्या आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळे आपल्या मुला मुलींसाठी नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय किती वर्षापासून किती वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी करायचा तर बघा, अगदी तान्ह्या बाळापासून ते तुमचं मूल कितीही मोठं असू द्या, त्याचं लग्न झालेलं असू द्या, त्याची मुलं असू द्या, तरीही तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकतात. कारण प्रत्येक आईला मूल कितीही मोठं झालं तरीही त्याची प्रगती व्हावी असंच वाटत असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. आता आईचा समजा मासिक धर्म असेल तर मग घरामध्ये समजा आजी असेल किंवा वडिलांनी जरी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालणार आहे, किंवा मोठी बहीण असेल समजूतदार, तिला हे उपाय करणं शक्य होणार असेल तर बहिणीने आपल्या भावांसाठी, लहान भावंडांसाठी केलं तरीही चालणार आहे. पण आईला जर करणं शक्य असेल तर खास करून आईनेच करावा. फक्त मासिक धर्म असेल तर मग तुम्ही करू नका. किंवा मुलीसाठी जर तुम्हाला उपाय करायचा आहे आणि तुमच्या मुलीचा मासिक धर्म चालू असेल किंवा मुलीला मासिक धर्म आलेला असेल तर मग तुम्ही हा उपाय मुलीसाठी देखील करू नका. मग नंतर तुम्ही पुढच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला हा उपाय करू शकतात. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर पुढे सांगायचं झालं तर तुम्हाला जर सुतक पडलेलं असेल तर मग सुतकामध्ये देखील उपाय तापाय केले जात नाही, सेवा केल्या जात नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही म्हणजे ज्यांना सुतक आहे ते करू शकत नाही, त्यांनी देखील पुढच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला केलं तर चालणार आहे. आता जे मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवर वगैरे असतील तर मग तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी करू शकत नाही.
तर मग तुम्ही जे जेव्हा ते तुमच्या गावी येतात किंवा मग तेव्हा अमावस्या पौर्णिमा ही तिथी पडत असेल तर तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी नक्कीच करू शकतात. पण मुलं बाहेर गावी आहे मग फोटो वगैरे घेऊन आपण करू शकतो का, तर नाही, असं तुम्ही नाही करू शकत. आता हे झाल्यानंतर उपाय कसा करायचा आहे हे बघूया. आता बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त थोडासा भात लागणार आहे, जो की तांदूळ तांदूळ हा प्रत्येकाच्या घरात असतो. ह्या तांदळाचा उपाय आपल्याला छोटासा करायचा आहे. थोडासा तांदूळ घ्यायचा, अगदी छोटी वाटी घ्यायचा, कारण हा जो भात आपण घेणार आहोत तो फक्त आणि फक्त उपायासाठीच वापरायचा आहे, तो खाण्यासाठी वापरायचा नाही. तर मग त्यासाठी तुम्ही तुमच्या हिशोबाने अगदी थोडासा भात बनवायचा आहे. जर तुम्हाला दोन मुलं असतील तर दोघांना पुरेल. आता पुरेल म्हणजे काय, तर अगदी छोटी वाटी किंवा जे द्रोण असतात ना तेवढा भरून जरी तुम्हाला तो भात घेता आला तर तेवढा घेतला तरीही चालणार आहे. जास्तीचा बनवू नका, कारण अन्न वाया देखील घालवू नये, त्यामुळे थोडक्यात थोडकं आपल्याला बनवायचा आहे. फक्त हा भात शिजवताना त्यामध्ये तुम्ही तेल, तूप, मीठ काहीही घालू नका, फक्त पाण्यामध्ये हा भात शिजवून घ्या. आता तो भात शिजवून घेतल्यानंतर एका द्रोणमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये तो काढून घ्यायचा आहे. आता तो काढल्यानंतर आपल्या मुलांना शक्यतो बारा वाजेला तुम्ही हा उपाय करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, पण मग थोडंसं इकडे तिकडे झालं तर हरकत नाही, पण लक्षात ठेवा एक वाजून चौदा मिनिटांनी पौर्णिमा समाप्ती होत आहे, त्यामुळे त्याच्या आतच करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, आता मुलांना पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून बसवायचं आहे, जेणेकरून आपलं देखील तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला होणार आहे. बसण्यासाठी त्यांना आसन द्यायचं आहे. कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करायचा असेल, साधं नामस्मरण करायचं असेल तुम्हाला देवासमोर बसून, तरीही तुम्हाला जे आसन आहे ते घेणं गरजेचं असतं. त्यामुळे एक आसन द्यायचं, त्या आसनावर मुलांना मुलींना बसायला सांगायचं. दोघांचाही सोबत करणार असाल दोघांना शेजारी शेजारी बसवा, पण उतारा करताना पहिले एकावरून करून घ्या आणि नंतर दुसऱ्यावरून करा, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता आसनावर बसल्यानंतर काय करायचं, हा जो आपण भात घेतलेला आहे तो मुलांच्या डोक्यावरून संपूर्णपणे मुलाला कव्हर करून सात वेळेस उतरवायचा आहे. आता उतरवत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलावरची जी काही वाईट बाधा आहे, जी काही बाळाला दृष्ट लागलेली आहे, किंवा बघा आपल्या घरी अनेक जण येत जात असतात आणि आपल्या मुलांमध्ये असेही काही चांगले गुण असतात जे इतरांना सहजासहजी बघवत नाही किंवा मग सहज कुणीही कौतुक करून जातं पण त्याची दृष्टही लागू शकते. त्यामुळे अशी दृष्ट निघून जाण्यासाठी किंवा बाहेरच्यांचं घेण्यापेक्षा आपली स्वतःची देखील दृष्ट आपल्या मुलांना कधी कधी लागत असते, त्यामुळे त्या मुलांची ही दृष्ट काढण्यासाठी हा उपाय करायचा आहे. सात वेळेस हा भात मुलांवरून उतरवायचा आहे. उतरवून झाल्यानंतर हा जो भात आहे तो आपल्याला बाहेर एखाद्या मोकळ्या झाडाच्या खाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून त्यावर कोणाचा पाय पडणार नाही. मुके जनावरं येऊन, कुत्रं मांजर येऊन ते खाऊन घेतील किंवा मुंग्या वगैरे खाऊन घेतील. अशा पद्धतीने तुम्हाला हा भात त्या ठिकाणी ठेवायचा आहे. कुणाच्याही पायंदळी पडणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे.
आता उपाय कसा करायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल, पण दोघं मुलं आहे आणि दोघांनाही जर तुम्ही सोबत बसवलेलं असेल तर मग सगळ्यात अगोदर एकावरनं तुम्ही उतारा करून घ्या. तो भात एक दोन मिनिट खाली ठेवा, त्यानंतर दुसऱ्यावरून उतारा करून घ्या, नंतर दोघं भात सोबत घेऊन तुम्हाला बाहेर मोकळ्या ठिकाणी ठेवायला जायचं आहे. अशा पद्धतीने हा उतार करायचा आहे. आता उतारा करत असताना काही गोष्टींचं आपल्याला पथ्य पाळायचं आहे. ते कसं, तर उपाय करत असताना मुलांनीही शांत बसायचं आहे. मुलांना अगोदरच सांगून ठेवायचं की मध्ये काहीही बोलू नको. या व्यतिरिक्त आपणही शांतच बसायचं आहे. मनामध्ये फक्त आणि फक्त एखाद्या देवाचं नामस्मरण करायचं आहे किंवा डोळ्यासमोर सकारात्मक भाव ठेवायचा, जसं की माझ्या मुलांची प्रगती होत आहे, जे वाट्यातले अडथळे आहे ते दूर होत आहे, निगेटिव्हिटी जी काही आहे ती निघून जात आहे, असा शुद्ध भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि पूर्ण सकारात्मकतेने हा उपाय करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर भात जेव्हा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवायला जाणार आहात तेव्हा तो ठेवायला जात असताना देखील कोणाशीही काहीही न बोलता आपल्याला घरी यायचं आहे. जातानाही शांततेत जायचं, येताना देखील शांततेत यायचं. घरी आल्यानंतर जर तुमचं अंगण असेल तर बाहेर अगोदर पाय धुण्यासाठी पाणी आणून ठेवा. नसेल तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर सरळ तुम्हाला बाथरूममध्ये जायचं आहे, तिथे जाऊन हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, चूळ भरायची आहे आणि मग जे काही तुमचं घरातलं जे काही काम असणार आहे ते त्याला तुम्ही लागायचं आहे. पण तोपर्यंत मात्र कुणाशीही न बोलता ह्या सगळ्या काही गोष्टी करायच्या आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणी करायचा, केव्हा करायचा हे सगळं काही तुम्हाला सांगितलेलं आहे. तरीही जर या बाबतीत तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. हा जो उपाय आहे तो तुम्ही सलग सहा महिने म्हणजे सहा पौर्णिमा किंवा सहा अमावस्या किंवा दर अमावस्या पौर्णिमेला करून पहा, त्याचा सकारात्मक अनुभव शंभर टक्के तुम्हाला येणार आहे. कारण कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याकडे विश्वास असणं फार महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपण अविश्वासाने करतो ना तेव्हा त्याचं फळ आपल्याला कधीच मिळत नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर विश्वास ठेवा, विश्वासाने एखादी गोष्ट करा, त्यामध्ये सातत्य ठेवा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा सकारात्मक असाच अनुभव मिळणार आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या मुलाबाळांवर कुठलंही संकट येणार नाही ही खात्री जरी आपण बाळगली तरीही आपल्यावरचं खूप मोठं ओझं हलकं होत असतं. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही अपडेट असणार आहे ती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.